अमावस्येची रात्र होती. बाहेर वादळी पावसाने थैमान घातलं होतं. त्या काळ्याकुट्ट अंधारात कल्पिता निघाली होती. पायवाटेवरच्या कच्च्या रस्त्यावर दगडाला ठेचाळत तिची पावलं रक्तबंबाळ झाली होती. कशीबशी ती त्या डोंगराच्या कडेला येऊन पोहोचली. खाली खोल दरी होती. तिने आकाशाकडं पाहिलं, देवाला दोन्ही हात जोडले आणि ती उडी घेणार एवढ्यात तिला कोणीतरी मागे खेचले. एका दणकट हाताने तिला सावरले. तिने त्याच्या हाताला झटका दिला. तो ओरडला तशी ती घाबरली. तिचा एक पाय दरीच्या कपारीवरच्या दगडाच्या फटीत अडकला. त्याने तिला जोरात ओढलं आणि नकळत ती त्याच्या बाहुपाशात विसावली. क्षणभरात तिने स्वतःला त्याच्या मिठीतून सोडवलं. तिच्या अश्रूंचा बांध फुटला, पण त्याने बोटांनीच तिच्या गालावर ओघळणारे अश्रू अलगद टिपले. डोंगरावरच्या एका दगडावर त्याने तिला बसवलं. त्याच्या तोंडून शब्द बाहेर पडले, वेडी आहेस तू? काय करायला निघाली होतीस? तिचे अश्रू काही केल्या थांबत नव्हते. तो म्हणाला, फुटू दे बांध तुझ्या अश्रूंचा, तरच तुझ्या दुःखाचा निचरा होईल. त्याने मान खाली घातली आणि तो विचार करू लागला. खरोखर हिने किती सोसलंय. तिच्या डोळ्यासमोर भूतकाळ तरळत होता. लहानपणापासूनच एका चाळीत राहणारा तिच्या बालपणीचा मित्र विशाल. एकाच शाळेत एकाच वर्गात ते दोघं होते. तसे दोघंही अभ्यासात हुशार. बी एस सी पदवीपर्यंत दोघे बरोबर होते. तिला पुढे शिकण्याची इच्छा होती, पण घरात वडीलधाऱ्या मंडळींसमोर तिचं काही चाललं नाही. तिच्या चुलत मामाने एका श्रीमंत बापाच्या मुलाचं स्थळ तिच्यासाठी आणलं आणि अधिक तपास न करता घाईघाईनं तिचं लग्न उरकण्यात आलं. तिचा नवरा महेश तसा दिसायला चांगला होता, पण श्रीमंत बापाचा लाडवलेला एकुलता एक मुलगा असल्याने घराबाहेरच तो जास्त राहत होता. रात्री तो पिऊन यायचा, तिच्यावर संशय घ्यायचा आणि तिला मारझोड करायचा. तिच्या आईवडिलांची परिस्थिती जेमतेम होती. ती सर्व मुकाटपणाने सहन करत होती. तिला दोन लहान गोंडस अशी एक मुलगा आणि एक मुलगी होती. मुलगा श्रेयश आणि मुलगी स्नेहा तिचे जीव की प्राण होते. घरात मा म्हातारे सासू सासरे माई व आबासाहेब, दोन दीर संजय व सुजय आणि एक नणंद आरती असं भरलेलं संयुक्त कुटुंब तिचं होतं. घराची सर्व जबाबदारी तिच्यावरच होती. खानदानी श्रीमंती असल्यामुळे घरात कोणीच काम करत नव्हतं. माई व आबासाहेब एका खोलीत तर संजय आणि सुजय दिवसभर घरात टीव्ही आणि डीजेच्या तालावर नाचत राहायचे. तर आरती वेडसर असल्याने दिवसभर भातुकलीचा खेळ खेळत पसारा करून ठेवायची. कल्पिता सोशिक होती, लाजरीबुजरी होती. लग्नाला जेमतेम दहा वर्ष झाली होती, पण परिस्थितीने तिला प्रौढ बनवलं होतं. दिवसभर घरातल्या कामाचा बोजा तर घरातल्या सगळ्यांना सर्व जागेवर देऊनही तिच्यावर डोळे रोखलेले असायचे. महेश तर घरात नसायचा, पण संजय, सुजय व आरती तिला वेडातच काढायचे. महेश रात्री पिऊन आला की त्याच्यासमोर तिच्या चुका काढायचे. माई आणि आबासाहेबांना तिचा कळवळा यायचा, पण मुलांच्या विषारी नजरेसमोर ते दोघेही थांबत नव्हते. दिवसामागून दिवस जात होते. आता तरी सु सुखाचे क्षण आपल्या आयुष्यात येतील असं कल्पिताला वाटू लागलं. पण नियतीला ते मान्य नव्हतं. एक दिवस रात्री अचानक माईंना हृदयविकाराचा झटका आला आणि हॉस्पिटलमध्ये नेण्याच्या आतच त्यांचा मृत्यू झाला. महेशला आईविषयी जिव्हाळा होता. आई अचानक गेल्याने तो अधिकच दुखावला. आपल्या बायकोनेच आपल्या आईला मारलं असा त्याचा गैरसमज झाला आणि तो कल्पितावर अधिकच राग काढू लागला. आईच्या अचानक जाण्याचा धक्का त्याला सहन झाला नाही. तो अधिकच संशयाने तिच्याकडे पाहू लागला. घरात दररोज कोण येतं, कोणते पदार्थ घरात शिजवले जातात, त्याच्या सततच्या पाळतीने कल्पिता वैतागली. त्यात संजय आणि सुजयने व आरतीने अधिकच भर टाकली. आता तिला घर तुरुंगासारखं वाटू लागलं. माईच्या निधनानंतर काही दिवसातच आबासाहेबांनीही डोळे मिटले. आता घरात वडीलधारे कोणी नसल्याने तिला एकटं वाटू लागले. एका कोपऱ्यात जाऊन ती रडायची आणि तिची चिमुकली त्याच्या इव इवल्याशा हातांनी तिचे अश्रू पुसायचे. तिचं मन अनेकदा बंड करू लागलं, पण आई वडिलांचे संस्कार तिला शांत राहायला लावत होते. पण नियतीने तिच्या आयुष्यात काही वेगळंच आखून ठेवलं होतं. महेशच्या डोक्यात सैतानी कल्पना थैमान घालत होत्या. या घरात तुझी बायको देखील बरोबरीचा हिस्सा मागेल अशी एक शंका महेशच्या मनात उतरवण्याचं काम महेशच्या भावांनी संजय व सुजयने आणि आरतीने केले. एक दिवस असा उजाडला. कल्पिता सकाळी लवकर उठून बाकीचं घरकाम आटोपून किचनमध्ये नाश्ता बनवत होती. तिची दोन्ही मुलं अंगणात खेळत होती. ती संधी महेशने साधली. महेशने मागून तिचे दोन्ही हात पकडले तर एका धीराने अंगावर रॉकेल ओतले. दुसरा काडी लावणार इतक्यात कल्पिता सावध झाली. तिने महेशच्या हातांना जोरात झटका दिला. घराच्या मागच्या दरवाजातून ती जोरात पळाली. पाठलाग होईल म्हणून घरापासून दूर एका पडक्या मंदिराचा तिने आश्रय घेतला. जीव मुठीत धरून एका कोपऱ्यात ती लपली. अंगावरच्या एका साडीवर ती घराबाहेर पडली होती. घरी जावं तर तिची वाट पाहणाऱ्या तिच्या चिमुकल्याशिवाय दुसरं कोणी नव्हतं. दिवस कसाबसा तिने घालवला. सांजवेळी ती निघाली. ती पायी चालत होती, पण तिला पाठीमागून कोणीतरी तिचा पाठलाग करत असल्याचे दिसले. आता अंधार गडद झाला होता. कोपऱ्यावरच्या खांबाला लटकलेल्या दिव्याच्या आधाराने ती पायवाट चालत होती. तिच्या मागून पाठलाग करणारी व्यक्ती तिच्या जवळ पोहोचली. तो महेश होता. त्याने तिचा हात धरला आणि तिला तो म्हणाला, चल घरी. ती म्हणाली, सोडा मला. तिच्या विनवणीकडे त्याने लक्ष दिलं नाही. त्याने जोरात तिचा हात पिळला. मग मात्र ती चिडली. तिने त्याच्या हाताला जोरात चावा घेतला. महेशचा हात रक्तबंबाळ झाला होता. कल्पिताने अंधाराचा फायदा घेतला व ती पळत सुटली. गावाबाहेरच्या खोल दरीकडे.
ती निघाली. तिने मनाशी निश्चय केलेला होता. ती उडी घेणार तेवढ्यात मजबूत हाताने तिला मागं ओढलं आणि सावरलं. ते हात विशालचे होते. विशालने तिला समजावलं की तुला जगायचं आहे तुझ्या छोट्या मुलांसाठी. तो समजावत असताना तिची नजर नकळत त्याच्या नजरेला भिडली. त्या नजरेत तिला दिसला त्याग आणि प्रेम यांचा संगम. विशालच्या रूपात तिला मिळाला होता तो मैत्रीचा आधार. पदवीपर्यंत शिक्षण घेताना ते दोघं बऱ्याच वेळेला अभ्यासाच्या निमित्ताने एकत्र यायचे, पण फक्त मैत्री एवढंच दोघांच्या मनात होतं. अचानक कल्पिताचं लग्न ठरलं आणि झालंही. त्यावेळी मात्र विशालला हुरहुर वाटू लागली होती. तो एकाकी पडला, पण अनेक चांगली स्थळे येऊन देखील त्याने लग्न केलं नाही. आज अचानक गावाबाहेरच्या डोंगरावर फिरायला जात असताना त्याला कल्पिता भेटली भेदरलेल्या अवस्थेत. तिला वाचवता आलं याचं समाधान त्याच्या चेहऱ्यावर होतं, पण डोळ्यात मात्र निस्वार्थी भाव होता तो मैत्रीचा. त्याने तिचा हात धरला आणि ते दोघं निघाले एका वेगळ्या पाऊलवाटेकडे, जिथे थोड्या अंतरावरच श्रेयस आणि स्नेहा तिची वाट पाहत होते. विशालने श्रेयस आणि स्नेहाला जवळ घेतलं. कल्पिताने विशालकडे पाहिलं. दोघांची नजर एक झाली. ती लाजली. विशालने मुलांसह तिला जवळ घेतलं. एका चौकोनी कुटुंबाला विशालचा आधार मिळाला. मित्रांनो, अजूनही या जगात विशालसारखी माणसं आहेत जी स्वतःचा त्रास विसरून दुसऱ्यांना आनंद देतात. म्हणूनच तर माणुसकी जिवंत आहे. तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.